उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता कमी करून शरीरामध्ये थंडावा निर्माण करण्यासाठी आपण इथे कैरीचे पन्हे बनवलेले आहेत. त्याचबरोबर कैरीचे पन्हे पिले म्हणजे पित्तही कमी होते. तर इथे बघू शकता कैरीच्या पन्ह्याला अगदी छान असा कलर आलेला आहे. कैरीच्या पन्ह्याला छान कलर येण्यासाठी इथे मी एक साहित्य वापरलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कैरीचे पन्हे बनवण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराच्या कैरी घेतलेल्या आहेत. त्या सुरुवातीला मी अशा पद्धतीने पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेत आहे, म्हणजे त्याच्यावरची धूळ आहे ती निघून जाते. कैरीचे पन्हे आहे ते हेल्दीही असते, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपल्या इकडे नक्कीच कैरीचे पन्हे बनवले जाते. तर इथे ना मी सर्व कैरी आहे त्या धुवून घेतलेल्या आहेत. आता हा देठाकडचा भाग आहे ना तो कट करून टाकायचा आहे, कारण तर इथे काय असतं थोडंसं असा चीक असतो, त्याच्यामुळे हे देठाकडचा भाग आहे तो कट करून घेतलेला आहे. आता ही कैरी आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कैरी शिजवण्यासाठी इथे मी कुकरमध्ये टाकलेली आहे. अर्धा ग्लास त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे, जास्त पाणी ओतायचं नाही. एवढं पाणी व्यवस्थित असं कैरी शिजवण्यासाठी पुरेसं आहे. कुकर आहे तो मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम फुल करून याच्या 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. 4 शिट्ट्या झाल्यानंतर इथे मी आता कुकरचं झाकण काढून पाहिलेलं आहे. इथे बघू शकता कैरी अगदी छान अशा शिजलेल्या आहेत. अशा अगदी छान शिजेपर्यंत कैरी आपण ठेवायच्या आहेत. आता ह्या कैरी आहेत त्या गरम आहेत, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, ह्या कैरी पूर्णपणे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेल्या आहेत. इथे बघू शकता अगदी सहज अशा या कैरी सोलल्या जात आहेत, इतक्या या शिजलेल्या आहेत. आता थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या कैरीमधला जो गर आहे ना तो काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण सुरुवातीला काय करूया, कैरीचे साल आहे ना त्याचा गर चमच्याच्या साहाय्याने काढायचा आहे. कैरी चांगली शिजली म्हणजे अगदी सहज असा हा कैरीचा गर आहे तो निघला जातो. तर अगदीच पूर्ण गर काढून घ्यायचा, या सालीला अजिबात गर राहिला नाही पाहिजे. कैरीच्या सालीचा गर काढल्यानंतर आपण कैरीच्या आतमध्ये जी गुठळी असते ना त्याचाही गर व्यवस्थित सर्व काढून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी गर सुरुवातीला काढून एका वाटीमध्ये घेतलेला आहे. तर वाटीमध्ये घेऊन आपल्याला हा गर आहे ना तो मोजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मी इथे एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीमध्येच या कैरीच्या सालीचा गरही काढलेला आहे. आणि आता जी आतली गुठळी असते त्याचाही गर मी काढून घेत आहे. अशा पद्धतीने गर काढताना काय होतं, कैरी आहे ना ती हातातून घसरते किंवा निसटते, त्याच्यामुळे ही कैरीची गुठळी आहे ती व्यवस्थित पकडायची आहे. मी एका वाटीमध्ये हा सर्व गर काढून घेतलेला आहे आणि इथे बघू शकता पाऊण वाटी गर निघालेला आहे. आपल्याला कैरीचं पन्हे बनवण्यासाठी जेवढा गर घेतलेला आहे ना तेवढाच याच्यामध्ये साखर किंवा गूळ टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर किंवा गूळ टाकू शकता, पण इथे मी ना गूळ घेतलेला आहे. तर मी तुम्हाला मगाशी म्हणाले ना, कैरीच्या पन्न्याला कलर येण्यासाठी आपण एक साहित्य वापरणार आहे. तर इथे ना आपण कैरीच्या पन्न्यामध्ये जर गूळ टाकला ना तर कैरीच्या पन्न्याला छान असा कलर येतो. आता मी तशीच सेम वाटी घेतलेली आहे आणि त्याच सेम वाटीने इथे मी गूळ ही पाऊण वाटी बरोबर पाऊण वाटी घेणार आहे. गूळ हा आपल्या शरीरासाठी हेल्दीही असतो, त्याच्यामुळे आपण गूळच शक्यतो घालायचा, म्हणजे आपल्या शरीरासाठी हेल्दीही असतो आणि कैरीच्या पन्न्याला छान असा कलरही गुळामुळे येतो. तर आता मी काय करणार आहे, सुरुवातीला एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हा कैरीचा गर आहे तो टाकलेला आहे. कैरीचा गर टाकल्यानंतर जो गूळ चिरून घेतलेला आहे तोही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. त्याच्यामध्येच इथे पाव चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि पाव चमचा मीठ टाकलेला आहे. वेलची पावडरची टेस्ट या कैरीच्या पन्न्यामध्ये खूप अप्रतिम लागते. आता आपण हे सर्व बारीक बारीक करून घेतलेलं आहे. अगदी स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ही अशीच पेस्ट ठेवली तरी चालू शकते, पण इथे मी काय करणार आहे, ही कैरीचा गर आहे किंवा पल्प आहे ना तो एका चाळणीने गाळून घेणार आहे. इथे बघितलं का तुम्ही, कैरीच्या गराला किती छान असा कलर आलेला आहे. जर आपण साखर वापरली ना तर अशा पद्धतीचा अशी सुंदर असा कलर या कैरीच्या पन्न्याला किंवा कैरीच्या गराला येत नाही, त्याच्यामुळेच मी याच्यामध्ये गूळ वापरलेला आहे. आणि ते बघू शकता अगदी स्मूथ असा हा आपला कैरीचा पल्प तयार झालेला आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. आता हा जो गर आहे तो मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. हा गर आहे ना तो आपण फ्रीजमध्ये ठेवला तर एक महिनाही चांगला राहतो. आणि जेव्हा आपल्याला कैरीचं पन्ह बनवायचं आहे ना त्याच्यातला गर घेऊन आपण कैरीचे पन्हे बनवू शकतो. तर इथे बरोबर 1.5 वाटी कैरीचा पल्प तयार झालेला आहे. इथे बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि अगदी स्मूथ असं तयार झालेलं आहे.
आता आपण कैरीचे पन्हे बनवून घेऊया. सुरुवातीला इथे मी काचेचे 2 ग्लास घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये 2 बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता जो बनवून घेतलेला कैरीचा पल्प आहे तो इथे मी एका ग्लासमध्ये 2 चमचे टाकत आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. तर इथे मी 2 चमचे टाकलेले होते, परत माझ्या मुलाला जास्त आवडतो म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये अजून 1 चमचा टाकलेला होता. त्याला जास्त प्रमाणामध्ये आवडतं त्याच्यामुळे त्याने टाकलेला होता. इथे मी आता त्याच्यामध्ये पाणी ओतत आहे. तरी पाणी दोन्ही ग्लासमध्ये ओतल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. अगदी खालीपासून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि जसजसं आपण हलवून जाईल तसतसं हे कैरीचा पल्प आहे तो पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. आणि इथे बघू शकता अगदी छान असा कलर या कैरीच्या पन्न्याला आलेला आहे. त्यासाठीच आपण या कैरीच्या पन्न्याचा पल्प बनवण्यासाठी आपण इथे गुळाचा वापर केलेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की एकदा कैरीचे पन्हे बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.